माणूस आहे म्हणजे चुका ह्या होणारच, मग त्या चुका आयुष्यातील असो किंवा सातबाऱ्यावरच्या. पण सातबाऱ्यावरच्या चुका दुरुस्त करता येतात आणि सातबारा जर आपल्याला दुरुस्त करायचा असेल तर त्यासाठी कोणता कायदा आहे, त्या कायद्यातलं कोणतं कलम आहे, त्यासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा, कोणाकडे करायचा, याबाबतची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्वी हस्तलिखित सातबारे असायचे, म्हणजे जे सातबारे पेनाने लिहिलेले असायचे आणि फेरफारसुद्धा असं ज्यावेळेस आपल्याला एखादा फेरफार हवा असायचा त्यावेळेस आपण फेरफारसाठी जर मागणीचा अर्ज केला तर जुना जो एक मूळ फेरफार असायचा तो फेरफारावरून दुसरा फेरफार ज्याचे मोकळे रकाने असायचे त्यामध्ये ते भरून दिला जायचा, म्हणजे हस्तलिखितच फेरफार आपल्याला त्याची नक्कल मिळत असायची. त्यानंतर टेक्नॉलॉजीचा वापर वाढत गेला आणि जे जुने सा हस्तलिखित सातबारे होते त्याच्याऐवजी आता ऑनलाईन सातबारे किंवा डिजिटल सातबारे आले. परंतु ज्यावेळेस जुन्या सातबाऱ्यावरचा डेटा हा नव्या सातबाऱ्यावरती फीड करण्यात आला, जी डेटा एंट्री करण्यात आली त्यामध्ये बऱ्याच वेळा चुका झालेल्या आहेत. बऱ्याच लोकांच्या सातबाऱ्यामध्ये चुका झालेल्या आहेत, म्हणजे कुणाचं क्षेत्र कमी लागलेलं आहे तर कुणाच्या नावामध्ये बदल, कुणाचं म्हणजे नावामध्ये काना वेलांटीचा बदल असेल किंवा कुठल्याही प्रकारचा इतर हक्कामध्ये काही लोकांचे जे काही चुका आहेत त्या आलेल्या आहेत किंवा कुणाच्या नोंदी वाढायच्या राहिलेल्या आहेत, अशा बऱ्याच काही चुका ह्या जुन्या सातबाऱ्याचं रूपांतर नवीन सातबाऱ्यामध्ये होत असताना झालेल्या आहेत. किंवा काही वेळेस जुन्या सातबाऱ्यामध्ये सुद्धा महसूल अधिकाऱ्याला हाताशी धरून काही घोटाळे झालेले आहेत किंवा ते तसं कुठल्याही कारण नसताना किंवा कुठली नाही का लीगल प्रोसिजर नसताना त्या बेकायदेशीरपणे त्या महसूल अधिकाऱ्याला हाताशी धरून त्यामध्ये खाडाखोड करून किंवा तसे बदल सातबाऱ्यामध्ये जर केले असतील तर असे ज्यावेळेस सातबाऱ्यामध्ये चुका होत असतात किंवा जर एखादी चूक आपल्याला पुराव्यानिशी आपण जर सिद्ध करू शकत असेल तर तो सातबारा आपल्याला दुरुस्त करता येतो का? तर नक्की आपल्याला हा सातबारा दुरुस्त करता येतो. मग आता ह्या सातबारा जर आपल्याला दुरुस्त करायचा असेल तर त्याची प्रोसिजर किंवा त्याचा कायदा कुठे दिलेला आहे तर एम एल आर सीमध्ये दिलेला आहे. एम एल आर सी म्हणजे काय, महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड. याच्यामध्ये जे कलम एकशे पंचावन्न आहे त्याच्यामध्ये रेव्हेन्यू रेकॉर्ड जे असतात, आपलं महसूल दप्तर असतं, याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचे पॉवर्स ह्या कलेक्टरला दिलेले आहेत. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे, आता कलेक्टरला जर ते पॉवर्स असले तर ते पॉवर्स त्यांनी डेलिगेट करून त्या तहसीलदारापर्यंत सुद्धा काही ठिकाणी आणलेल्या आहेत. म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्या सातबाऱ्यामध्ये जर अशी काही जेन्युइन चूक असेल, खरंच काहीतरी जुना समजा तुमच्याकडे जुना हस्तलिखित सातबारा आहे आणि त्याचं रूपांतर ज्यावेळेस डिजिटल सातबाऱ्यामध्ये झालं असेल, समजा तुमचं क्षेत्र कमी झालं असेल किंवा काही नाव चुकलं असेल तर तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी जर तुम्ही त्या तहसीलदारांच्या समोर आणून दाखवल्या तरी निदर्शनास आणल्या तरी तुमचा सातबारा हा दुरुस्त होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला कलम माहीत असलं पाहिजे, कलम एकशे पंचावन्न अंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा. आता हा अर्ज करत असताना तुम्हाला सुरुवातीला तुमचा अर्जदार म्हणून नाव टाकायचं आहे.
वरती तहसीलदाराचं कोर्ट येणार, त्यामध्ये तुमचं अर्जदार म्हणून नाव येणार. जर समजा ह्या दुरुस्तीमुळे जर दुसऱ्या कुठल्या इंटरेस्टेड पार्टी असेल, त्याच्या म्हणजे कुणाचं तरी क्षेत्र कमी जास्त होत असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा तुम्हाला त्यामध्ये पार्टी करावं लागतं, प्रतिवादी करावं लागतं, त्यांचं नाव टाकायचं आहे आणि तुमचा जो सातबाऱ्यामध्ये जी चूक झालेली आहे ती चूक सगळी खाली प्लिडिंगमध्ये तुमच्या मजकुरामध्ये सगळं ते घ्यायचं आहे. मग त्यामध्ये जी इंटरेस्टेड पार्टी असेल समोरची प्रतिवादी, त्यांना तहसीलदार नोटीस काढतात, दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेतात आणि कागदपत्रांची पडताळणी करतात. जर समजा कागदपत्रांची पडताळणी करत असताना तहसीलदारांच्या असं लक्षात आलं की बुवा खरंच काहीतरी सातबाऱ्यामध्ये कन्वर्ट होत असताना, हस्तलिखित सातबाऱ्याचं रूपांतर डिजिटल सातबाऱ्यामध्ये होत असताना किंवा परत प्र प्रत्येकाची नाही का प्रत्येकाची अडचण वेगळी असू शकते. काही लोकांचं रेव्हेन्यू ऑफिसर म्हणजे आपली तलाठीला वगैरे हाताशी धरून सुद्धा काही लोकांनी जर घोटाळे केले असतील, कोणाच्या पूर्वजांच्या ह्यामध्ये जर घोटाळा झाले असतील तर ती जर चूक, ती जर घोटाळा तुम्ही जर तहसीलदारांच्या निदर्शनास आणून दिला तर त्यावेळेस तहसीलदार तसा आदेश पारित करून, आता ह्या कायद्यानुसार जर बघायला गेलं तर ह्या पॉवर्स कलेक्टरला आहेत. आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही विचारणा केली पाहिजे, बघितलं पाहिजे की बाबा हे आता तुमच्या इथं कोणाला ते पॉवर्स आहेत, तर तुम्ही शक्यतो मला वाटतं की आता तहसीलदाराकडेच पॉवर्स डेलिगेट प्रत्येक कलेक्टर वगैरे अशा खाली खाली डेलिगेट डेलिगेट म्हणजे काय, माझ्या त्याला जे अधिकार क्षेत्र आहे म्हणजे अधिकार जे आहेत कलेक्टरला ते तो अधिकार त्यांनी खाली त्याच्या खालच्या हाताखालच्या जे दुसरे रेव्हेन्यू ऑफिसर असतात, महसूल अधिकारी असतात त्यांना ते दिलेले असतात, त्याला डेलिगेशन असं म्हणतो. तर अशा बऱ्याच ठिकाणी झालेल्या आहेत. तर तुम्ही तहसीलदाराकडे तशा पद्धतीचा अर्ज करा, त्यात तुम्हाला अर्जदार म्हणून तुमचं नाव टाका, प्रतिवादी म्हणून समोरचे जे व्यक्ती आहे ज्या जी दुरुस्ती केल्यानंतर ज्याच्या अधिकारावरती तो अफेक्ट होणार आहे किंवा त्याचं जे त्याचा इंटरेस्ट आहे त्यामध्ये हितसंबंध असलेले व्यक्ती असतील त्यांना पार्टी करायचं, त्यांना नोटीस जाऊन दोघांचं म्हणणं ऐकून घेऊन कागदपत्राची पडताळणी होऊन तहसीलदार तसा आदेश करतात आणि त्या आदेशाचा अंमल परत तलाठी करतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही जरी समजा तुमच्या सातबाऱ्यामध्ये काही घोटाळा झाला असेल, काही कसं असतं माणूस आहे, माणूस चुकत असतो, मग ते लेखन प्रधान चुकीमुळे असेल म्हणजे टायपिंग करताना असेल किंवा इतर काही कारणास्तव असेल, महसूल अधिकारी हाताशी धरून केलेली चूक असेल किंवा काही असेल, तर त्यामध्ये तुम्ही जर कागद पुरावे तुम्ही सिद्ध केलं तर तसं तुमच्या सातबाऱ्यामध्ये दुरुस्ती करता येते. यासाठी लक्षात राहू द्या, M L R C Maharashtra land revenue कोडचे कलम एकशे पंचावन्न प्रमाणे तुम्हाला तो अर्ज करावा लागतो आणि त्या अर्जाप्रमाणे त्याचं कामकाज चालतं आणि तुमच्या सातबाऱ्यामध्ये दुरुस्ती होते. तर असेच कायदेशीर माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये रेव्हेन्यू डिपार्टमेंटबद्दल काही क्युरीज असतील तर किंवा शंका असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये टाका. मला जर मी वेळ भेटला तर त्या कमेंटला मी उत्तर देईन. मला फोन करू नका, कमेंट करा, कमेंटमध्ये मी त्याचं उत्तर देईन. किंवा जर एखादी कमेंट ती जी अडचण आहे ही सगळ्यांचीच अडचण असेल तर त्याबद्दल मी स्पेशल असा व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती अपलोड करणार.